राज एवढा मग गलीला, राज एवढा मग गलीला. मंकाळी जया मग वाड्याला, मंकाळी जया मग वाड्याला. गेली बाबाया मग निघून, गेली बाबाया मग निघून. ओ बोलायला या मग लागल, सांगायला या मग लागल.
देवा, ही दासुदाची बाळ लांब दुर्पल्याला निघून आली होती मान्य खंडाला, मधल्या ताळाला, उजनी शहराला बर का
शहराला आलेले असायला देवा त्या जुन्या बाबा राज रस्त्याले राज गलीली बाबा
निघून गेली होती या राजवाड्याला बाबा.
हे मंकाळीच्या वाड्याला शिलदार शिपाई राखाना सैला देवा.
या शिरदार शिपायाला काय लागले ती बोलायला लागले दासुदाची बाळ त्यावेळेला.
देवा देवा एवढं बोलताना शिलदार शिपाई बोलत होतो, बाबा कुणाचं कोण तुम्ही नाव गाव सांगा,
येण्याचं कारण सांगाव देवा.
काय सांगू तुम्हाला, श्री शंकराचा दासुदय आम्ही आलो भंकाळीच्या वाड्याला.
त्याला लकुटा द्यायची कामगिरी सांगितली आम्हाला भोळ्या देवशंकरानं.
पत्र दिलं अर्ज म्हणायला त्याला बाबा या भोळ्या देव स्वतः आले बाबा त्या दासुदाच्या बाळाने खिडकी वाट पत्र बाबा.
देवा, एवढ्या वेळेमध्ये धुळलिंग देव बाबा फुलाचा पासोडा ढुंशीला लावलेला आहे बाबा.
हा हा देवा आता नजरा जायला झाल्याला जायला पत्र टाकल्या बरोबर देव बाबा.
त्या पत्राच्या आवाजानं बाबा या धुळलिंगाला बाबा जाग आली त्यावेळेला.
धुळू माझ्या देवाने, धुळू माझ्या देवाने, धुळू माझ्या देवाने, धुळू माझ्या देवाने. काही झाले नवाले, काही झाले नवाले. जागा मग होऊन, जागा मग होऊन.
एवढ्या वेळेत, बघा एवढ्या वेळेत. काही झालं नवाल, काही झालं नवाल.
देवा, त्या खिडकी वाटेला कुणा सोडल्याबरोबर या धुळलिंगाला दचकून जाग आली.
काय झालं?
जागा होऊन काय लागलाय करायला बाबा?
बाबा त्या वेळेला पत्र हातामध्ये घेतलं तर नजराने न्याळत होता.
आणि मुखाने वाचत होता बाबा ही धुळलिंग त्या वेळेला.
बाबा त्या वेळेला दासदाची बाळा निघून आली होती. भोळ्या देवाला सांगितलेल्या नियमाप्रमाणे आम्ही काम केलं देवा.
जाजम गादीला येऊन पोचली होती बाबा. माग काय प्रकार झाला होता या धुळलिंगाच्या घरवाड्याला?
माझ्या धुळू देवाने विचार केला, म्हणाला देवा, देवा लागला होता गालामध्ये हसायला.
भोळ्या देव शंकराला संकट पडले ना आपल्याला बोलवलंय बाबा.
म्हणून अगदी भोळ्या देव शंकराने काय केलं?
या धुळलिंगाने त्या वेळेला काय प्रकार केला होता बाबा? नजर निहाळत होता, मुखानं वाचत होता.
आणि देव हसत होता बाबा.
या भोळ्या देव शंकराला वर झाजम गादीला कोडं पडलंय आणि आपल्याला येण्याला बोलवलं, बोलवलंय बाबा. लकोटा दिलाय आपल्या हाताला.
भोळ्या माझ्या देवा देवाला गा एवढं बाबा बोलताना बोलताना हो धुळलिंग देवान पावलं, धुळलिंग देवान, धुळलिंग देवान, माझ्या धुळलिंग देवान. वारुक्याला शेणला पावलं, वारू लागल्या शेंदण्या, वारू लागल्या शेंदण्या, पावलं वारू लागल्या शेंदण्या.